भिकू भिकू बळी शिंदे यांच्याकडनं इंद्रजितला 500 रुपये.
तात्या थोरात यांच्याकडून सौरभला.
तात्या थोरात यांच्याकडनं सौरभला 100.
परमेश्वर शिंदे यांच्याकडून दोघाला 100 100.
परमेश्वर शिंदे यांच्याकडनं दोघाला 100 100. सोमनाथ पाटील यांच्याकडनं इंद्रजित काळेला 100 रुपये. ती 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 कुस्ती पुकारा.
उद्योगपती संजय
किती नंबरचे आहे? 21 नंबर. हजारातले आहे का?
तीर्थराज भोसलेला तुकाराम गाडी निघाली.
पृथ्वीराज भोसले गाडी निघालेली आहे.
पृथ्वीराज नाही, तीर्थराज भोसले.
तीर्थराज भोसले गाडी निघालेली आहे.
चंद्रकांत कसबे.
प्रेम बाया चव्हाण यांच्याकडनं सौरभ पवारला 100 रुपये, 200 रुपये.
चंद्रकांत कसबे यांच्याकडून 100 रुपये इंद्रजितला.
कुणाला?
चंद्रकांत कसबे यांच्याकडून.
चंद्रकांत कसबे यांच्याकडनं इंद्रजितला 100.
संजय वाघमारे यांच्याकडून.
संजय वाघमारेकडनं इंद्रजित.